विजयाचं श्रेय कुणाला द्याल?
विजयाचं श्रेय हे कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वाभिमानी जनतेला द्यावं लागेल. कारण म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याची जनता ही अतिशय स्वाभिमानी जनता आहे. देशामध्ये जी परिस्थिती होती ती पहिल्यांदा सर्वाधिक उठाव कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झाला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी झाल्याबरोबर राजर्षी शाहू महाराजांच्यापासून जे त्या कुटुंबियांचे उपकार जे कोल्हापूर जिल्ह्यावरती आहेत त्या उपकारातून उतराई होण्याची संधी हे लोक शोधत होते आणि योगायोगानं त्यांची उमेदवारी झाली आणि महाविकास आघाडीची जी एकजूट आहे राज्यामध्ये तयार झालेली आहे त्या सगळ्याचा परिणाम म्हणून हे कोल्हापूर जिल्ह्यातला मताधिक्य महाराजांना मिळाला आहे आणि जनतेचा यात मोठा वाटा आहे.
राधानगरीच्या मताधिक्यानं विशेष लक्ष वेधून घेतलंय, काय सांगाल?
राधानगरी हा खऱ्या अर्थानं राजर्षी शाहू महाराजांनी निर्माण केलेला तालुका आहे आणि राजर्षी शाहू महाराजांचे आणि छत्रपती कुटुंबांचे आणि राधानगरी तालुक्याचे कित्येक वर्षाचे ऋणानुबंध आहेत आणि या निमित्तानं राधानगरीकरांनी ते अधोरेखित केले की आपलं छत्रपती कुटुंबियांचं जे नातं आहे त्यातून खऱ्या अर्थानं ते हे केले की आपल्या महाराजांच्या मदतीतून महाराजांच्या संबंधाचा या निमित्त उतराई होण्यासाठी हे मताधिक्य झाले असं म्हणतात.
संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना, मतदारांना काय सांगाल, काय संदेश द्याल?
ज्या पद्धतीनं राज्यात ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या जनतेला खऱ्या अर्थानं पसंत पडलेल्या नाहीत. राज्यातल्या जनतेला इव्हन देशामध्ये सुद्धा जो एक्झिट पोल होता आणि आता आलेले निकाल जर बघितलं तर जनतेच्या मनात काय चाललंय हे लक्षात येतंय. त्यामुळे भविष्यात देखील अशाच पद्धतीचं काय वेगळं झालं तर काय वेगळं आश्चर्य वाटायला नको अशी परिस्थिती आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जनता अशी परिस्थिती आहे.
धन्यवाद. तर हे होते अभिजीत तायशेटे. राधानगरीने दिलेलं मताधिक्य तसेच कोल्हापूर जिल्ह्यानं त्यांच्या महाराजांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी त्यांना मतदान दिलेलं आहे आणि त्यातून उतराई होतच त्याचाच परिणाम म्हणून आजचा गुलाल महाराजांच्यावर पडला असल्याचं अभिजीत तायशेटे यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामन रवींद्र बागतसह मी सुमित आंबेकर, Live Marathi.